ही जी घटना झाली, तो डायरेक्ट मी नागपूरला होतो आणि डायरेक्ट आला तो शाळेमध्ये, माझ्या वॉचमॅनला दादागिरी केली त्यांनी. डायरेक्ट मध्ये गेला आणि त्याच्यासोबत कोणीतरी होता आणि मध्ये जाऊन त्यांनी तिथे आपल्या डायरेक्ट माझ्या घरापर्यंत पोचला आणि माझ्या घरावर माझी मिसेस तिथे उभी होती, संगीता बियाणी, आणि त्याने डायरेक्ट दादागिरी केली की म्हणे मी मनोज बियाणीला सोडणार नाही, मनोज बियाणीला मारून टाकणार आणि तुलाही मारून टाकणार. अशी दादागिरी करून तो आपले चक्कू होता त्याच्याकडे आणि तो मध्ये आपला हे गेला. आणि तिथे जे माझे लोक होते ते जेव्हा मिसेसने आरडाओरडी केली तो एकदम पडून गेला. तर तेव्हाच त्याला मग मी म्हणजे मला जेव्हा ही घटना माहीत पडली तर मग मी आलो तिकडनं आणि नंतर ही FIR दाखल करायला. आणि त्यांनी म्हणजे एवढी दादागिरी तर नाही पाहिजे ना. आणि ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की तो सानपची काय अवकात आहे काय आणि तो कसा आहे. दिवसा त्याला आपल्याला हे मिळत नाही, 25 रुपयाची म्हणजे त्याची रोजंदारी तो एवढं हे करत नाही. फक्त अर्धे फाट्या करून काय होणार आहे? काही होत नाही. आणि माझं कोणतंच बेकायदेशीर काम नाही आहे. लोकांना सगळ्यांना माहीत आहे की मनोज बियाणी काय आहे काय नाही आहे. मी एवढं मोठं साम्राज्य देवाच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं चालू आहे. आणि माझे काय त्याची जीवावर येते की भाई आपलं हे त्याचं रिव्हॉल्वरचं लायसन पण माझ्यामुळे म्हणजे काय आलं होतं की त्याचा रिव्हॉल्वरचा जो लायसन होता तो रिव्हॉल्वरचं लायसन माझ्या कंपनीच्या नावानं होता. तर ते जशी त्याची इन्क्वायरी झाली, मला कलेक्टर ऑफिसकडून विचारणं आले की भाई याचं लायसन कंटिन्यू करायचं आहे का. मला जेव्हा विचारलं तर मी कशाला ते घेऊ, कारण की तो तुम्हाला माहिती आहे की जळगाव MIDCमध्ये त्यांनी रिव्हॉल्वर काढून टाकली होती एकाच्या याच्यावर, मग ते रिव्हॉल्वर कॅन्सल करायला लावली. नाही तर माझी काही हे नव्हतं की भाई रिव्हॉल्वर कॅन्सल करा. पण जेव्हापासून तो 2011पर्यंत माझ्यासोबत होता, 11 नंतर हे कृत्य करायला लागलं, त्याने माझी प्रॉपर्टी विकून टाकली, करोड रुपयाची प्रॉपर्टी लाखो रुपयामध्ये विकून टाकली, पैसे गमन करून टाकले, माझ्याकडून उसनवार पैसे घेतले होते ते पैसे परत दिले नाही त्यांनी. आणि त्याची आपली काय मजा आहे की तो आपला हे करणार. आणि आपल्याला खोटे गुन्हे आपल्याला येतच नाही ना, खोटं बोलणं येत नाही. जे खरं होतं ते मी खरं पोलिसांना सांगितलं आणि जे FIR होती ते माझ्या मिसेसने ते दाखल केली आहे आणि त्याचा शहानिशा ते पोलीस करतीलच आणि त्याला सजा होणार. आरोप करतोय माझ्यावर ते बिनबुडाचे आरोप आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. आणि याच्या मागे माहीत आहे तुम्हाला की तो केदार सानपची अवकात काय काय नाही काय, तो माझ्याबद्दल काय हे करू शकतो. पण त्याच्यामागे तुम्हाला माहीत असेल की कोणातरी मोठ्या याचा हात असेल असं मला वाटतं. कारण काय की जेव्हापासून तो, त्याला तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा तो माझ्यासोबत होता तेव्हापासून त्याचं म्हणजे त्याचे कपडे घ्यायची अवकात नव्हती, त्याची अंडरपॅन्ट बनियान घ्यायची अवकात नव्हती. तेव्हापासून मी ना त्याला एवढं हे केलेलं आहे. त्याचं लग्नापासून, त्याच्या बहिणीच्या लग्नापासून, आईवडिलांचं ऑपरेशनपासून तर सगळं काही माझ्या कंपनीनं यांनी आम्ही हे केलेलं आहे. पण तो काय आपला हे करणार. पण आता मध्यंतरी काय झालं की मागे एक म्हणजे तो असं आपले कार्यक्रम करतच राहतो की हे अर्ज करा, ते अर्ज करा. त्यांनी मिलिटरी स्कूलबद्दल अर्ज केला, त्यांनी आपल्या शाळाबद्दल अर्ज केला, त्यांनी आमच्या पर्सनल याच्याबद्दल अर्ज केले, त्याच्यामध्ये काहीच निघाला नाही. उलट माझ्या मिलिटरी स्कूलचा अर्ज केला होता त्यांनी, ते लोक आयुक्तमध्ये केली होती, ते लोक आयुक्तने त्याला त्याच्यामध्ये त्याला पनिशमेंट केलं आणि ते अर्ज निकाल माझ्या फेवरनं निकाल दिला तिथे की ते मिलिटरी स्कूल त्यांची काय काय नाही. आणि तो आपले खोटे नाटे अर्ज करत राहतो, माझ्या प्रॉपर्टीबद्दल अर्ज करत राहतो आणि त्याच्यामध्ये काहीच निघत नाही. खोदा पहाड निकला चुहा, ऐसी वाली बात है.